नमस्कार मंडळी, सर्वांसाठी अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. बघा, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजना, त्याचबरोबर इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, त्याचबरोबर इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील सर्व लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. बघा, अखेर शासन निर्णय आलेला आहे. मी या अगोदरसुद्धा तुम्हाला वारंवार सांगितलं होतं की पावसाळी अधिवेशनामध्ये ज्या मागण्या आपल्या पूर्ण झाल्या होत्या की दिव्यांग बांधवांना अनुदान वाढ या रकमेमध्ये वाढ करण्यात यावी आणि दीड हजारावरून पंचवीसशे रुपये अनुदान वाढ त्यांना झालेली होती. आता याचा शासन निर्णय कधी येणार, ही वाढ आपल्याला कधीपासून होणार याबाबत खूप साऱ्या जे लाभार्थी आहेत त्यांच्यामध्ये एक प्रकारे उत्सुकता होती की आम्हाला कधीपासून हे अडीच हजार रुपये मिळणार आहेत. तर मी त्यावेळेससुद्धा सांगितलं होतं, खूप साऱ्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं होतं की एक ते दोन महिने तुम्हाला टाईम लागणार आहे, कारण की शासन निर्णय येणार त्यानंतरच हे जे वाढीव अनुदान आहे हे आपल्या खात्यामध्ये येणार. तर शेवटी आता शासन निर्णय आलेला आहे. मी सांगितलेलं होतं की सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये हा शासन निर्णय येऊ शकते आणि त्याचबरोबर तुम्हाला अनुदान वाढसुद्धा ही सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यापासून होणार आहे. तर ते खरंच झालेलं आहे. तर बघा, ऑक्टोबर महिन्यापासूनच ही जी वाढ आहे ही तुम्हाला मिळणार आहे. आणि बघा, सप्टेंबर महिन्यात म्हणजेच की या महिन्यातच हा शासन निर्णय आलेला आहे. आता नेमकं या शासन निर्णयामध्ये नेमकं काय लिहिलेलं आहे हे आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर ही वाढ नेमकी कोणाकोणाला होणार आहे याबद्दलसुद्धा आपण आजची माहिती घेणार आहोत. तर शासन निर्णय मी तुम्हाला दाखवून देतो. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, हा शासन निर्णय आहे आणि हा पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आलेला शासन निर्णय आहे. तर बघा, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना अंतर्गतच्या दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य रुपये पंधराशेवरून रुपये पंचवीसशे इतके करण्याबाबत. तर शेवटी हा शासन निर्णय आलाच आहे आणि आता तुम्हाला जे अनुदान आहे हे पंचवीसशे रुपये दर महिन्याला मिळणार आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत दिव्यांग लाभार्थ्यांना मिळणाऱ्या अर्थसहाय्यात वाढ करण्याबाबत माननीय लोकप्रतिनिधी, विविध दिव्यांग संघटना व स्वयंसेवी संस्था यांच्या माध्यमातून शासनाकडे वारंवार मागणी व पाठपुरावा करण्यात येत आहे. या संदर्भात सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पावसाळी अधिवेशनामध्ये शासनातर्फे संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेतील पात्र ला दिव्यांग लाभार्थ्यांचे अर्थसहाय्य पंधराशेवरून रुपये पंचवीसशे इतके करण्याबाबतची घोषणा करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने सदरहू योजनेअंतर्गत पात्र दिव्यांग लाभार्थ्यांना देण्यात येणारे अर्थसहाय्य रुपये पंधराशेवरून रुपये पंचवीसशे इतके करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्याच अनु अनुषंगाने दिनांक तीन नऊ दोन हजार पंचवीस रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता मिळाल्यानुसार खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. तर शासन निर्णय बघा काय आहे, कारण की यामध्ये सर्वच काही डिटेलमध्ये सांगण्यात आलेलं आहे की कोणकोणत्या लाभार्थ्यांना हा लाभ मिळणार आहे. तर बघा शासन निर्णय काय आहे बघा, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांचे मासिक अर्थसहाय्य रुपये पंधराशेवरून रुपये पंचवीसशे दरमहा, बघा दरमहा म्हणजेच प्रत्येक महिन्याला आता पंचवीसशे रुपये मिळणार आहेत. याबाबत शासनाची मान्यता देण्यात आलेली आहे. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण सर्वसाधारण अनुसूचित जाती अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी करण्यात आलेल्या मंजूर मंजूर तरतुदीमधून करण्यात येईल. बघा सदर अर्थसहाय्यातील वाढ ही संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना या सर्व योजनेतील जे काही सर्व दिव्यांग लाभार्थी आहेत त्यांना मिळणार आहे. बघा हे स संजय गांधी निराधार योजना सर्व योजना यामध्ये आलेल्या आहेत आणि त्या सर्व योजनेमधील जे काही दिव्यांग असतील, जे काही दिव्यांग व्यक्ती असतील किंवा मग विधवा दिव्यांग महिला असतील किंवा मग आणखीनही इतरही जे लाभ घेणाऱ्या श संजय गांधी निराधार योजनेमधील दिव्यांग महिला असतील, दिव्यांग पुरुष असतील, तर या सर्वांनाच ही वाढ मिळणार आहे. आता त्यांना पंचवीसशे रुपये प्रत्येक महिन्याला मिळणार आहेत. तर विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या आधार संलग्न खात्यात करण्यात येणार आहे. आता ही एक गोष्ट तुम्ही लक्षात घेऊन घ्या की तुमचं जर डी बी टी झालेलं असेल, आधार तुमच्या बँकेला जोडलेलं असेल, ई के वाय सी झालेली असेल तरच तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. म्हणून आता जर झालेलं नसेल, काही अडचण असेल तर लवकरात लवकर तुम्ही डी बी टी ॲक्टिव्ह करून घ्या, बँकेत जा, आधार संलग्न करा, त्यांना पॅन कार्ड दाखवा, पॅन कार्ड द्या आणि आपलं जे ई के वाय सी आहे हे संपूर्णरित्या करून घ्या व्यवस्थित, म्हणजेच की डी बी टी ॲक्टिव्ह करून घ्या. आणि म्हणूनच डी बी टी ॲक्टिव्ह केल्यानंतरच तुम्हाला हा लाभ तुमच्या खात्यात थेट येणार आहे. तर बघा सदर वाढ ही माहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून लागू राहील. मी त्या अगोदरसुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये खूप साऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की वाढीव अनुदान जी दिव्यांग बांधवांना वाढ करण्यात आलेली आहे, अनुदान वाढ करण्यात आलेली आहे, त्यांना पंचवीसशे रुपये सरकारनं वाढ केलेली आहे. ही वाढ खूप सारे जे आमचे सबस्क्रायबर सदस्य आहेत हे प्रश्न करून विचारत होते की आम्हाला कधी मिळणार आहे, वाढीव अनुदान कधीपासून मिळणार आहे. तर मी या अगोदरसुद्धा एक दोन महिन्या अगोदरच आपले जे काही व्हिडिओ आहेत त्या व्हिडिओजमध्ये सांगितलेलं आहे की ही वाढ आपल्याला सप्टेंबर किंवा ऑक्टोंबर महिन्यापासून लागू राहणार आहे. आणि एक एका व्हिडिओमध्ये मी स्पष्ट सांगितलं होतं की ऑक्टोंबर महिन्यामध्ये ही जी वाढ आहे ही पक्का आपल्याला मिळणार आहे, कारण की पावसाळी अधिवेशनामध्ये ज्यावेळेस निर्णय झाला होता, ज्यावेळेस आपला प्रस्ताव पारित झाला आणि त्यावर प्रस्ताव त्या प्रस्तावावर निर्णय केला की आम्ही यांना आता पंचवीसशे रुपये जे काही लाभार्थी आहेत, दिव्यांग लाभार्थी आहेत त्यांना पंचवीसशे रुपये जे अनुदान वाढ आहे ही करणार आहोत. तर त्याच वेळेसपासून आपल्याला माहीत होतं की दोन ते तीन महिने याला टाईम लागणार आहे आणि म्हणूनच आपण सांगितलेलं होतं की ऑक्टोबर महिन्यात मै ऑक्टोबर महिन्यामध्ये पक्क्यात आपल्याला ही अनुदान वाढ आहे ही आपल्या खात्यामध्ये जमा होणे चालू होणार आहे ऑक्टोबर महिन्यापासून. तुम्ही जर जे व्हिडिओ व्हिडिओ बघितले नसेल तर आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता. आपण सर्व माहिती त्या ठिकाणी सांगितलेली आहे आणि आपला एक आणि एक शब्द त्या ठिकाणी खरा झालेला आहे. आणि आपण हे सुद्धा सांगितलेलं होतं की शासन निर्णय येणार आहे आणि शासन निर्णयामध्ये नेमकं कुणालाही वाढ करण्यात येईल त्याबाबत स्पष्ट होणार आहे. कारण की खूप सारे संजय गांधी निराधार योजनेमधील बाकी इतर जे लाभार्थी आहेत दिव्यांग व्यक्ती सोडून त्यांना सुद्धा उत्सुकता होती की आम्हाला सुद्धा ही वाढ होणार आहे का. तर आता स्पष्ट झालेलं आहे, हा शासन निर्णय आलेला आहे आणि यामध्ये स्पष्टता सांगितलेलं आहे की संजय गांधी निराधार योजनेमधील जे काही सर्व योजना आहेत या योजनेमधील फक्त दिव्यांग व्यक्ती किंवा दिव्यांग महिला असतील त्यांनाच ही वाढ करण्यात आलेली आहे. आणि आता ऑक्टोबर मासापासून म्हणजे पुढच्या महिन्यापासून आपल्याला ही जी वाढ आहे आणि वाढीव अनुदान जे आहे हे आपल्या खात्यात पडणं चालू होणार आहे. म्हणून त्यासाठी काळजी घ्या आणि कुठलेही कागदपत्र आपल्याला द्यायचे नाही आहेत. आता या अगोदरसुद्धा खूप सारे असे व्हिडिओज बनलेले आहेत की बा दिव्यांग जे अनुदान वाढ आहे ही घेण्यासाठी आणखीन काही कागदपत्र लागतील का, आणखीन काही प्रमाणपत्र द्यावे लागतील का, तर हे द्या, ते करा, असं करा, असं खूप साऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. परंतु आपल्याच चॅनलवर आपण एका दोन व्हिडिओमध्ये असं सांगितलेलं आहे की आपल्याला कुठलाही कागद लागणार नाही जोपर्यंत सरकार आपल्याला सांगत नाही, शासन निर्णयानुसार काही सांगत नाही किंवा मग इतरही काही आपले तहसीलदार वगैरे असतील त्यांच्याबाबत अशा काही सूचना येत नाहीत तोपर्यंत आपल्याला काही करायची गरज नाही आहे. फक्त आपल्याला आपलं जे डी बी टी ॲक्टिव्हीकरण आहे ते व्यवस्थित करून घ्यायचं आहे. जोपर्यंत डी बी टी ॲक्टिव्ह राहणार नाही तोपर्यंत आपल्याला हा पैसा मिळणार नाही आहे. तर डी बी टी ॲक्टिव्ह करून घ्या आणि लगेचच तुमच्या खात्यामध्ये येणाऱ्या महिन्यापासून ऑक्टोबर महिन्यापासून हे जे वाढीव अनुदान आहे पंचवीसशे रुपये हे तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.